नमस्कार मंडळी, मी सूरज स्वागत करतोय तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रश्न मनातले with Suraj. गेल्याच आठवड्यात आपल्या महाराष्ट्रात दोन मराठी चित्रपट प्रदर्शित झाले. त्यातील एक मराठी चित्रपट म्हणजे प्रलय. आपल्या कोल्हापूरच्या मातीत तयार झालेला आणि कोल्हापुराच्या कलाकारांनी तयार झालेला हा चित्रपट. त्यातीलच मुख्य अभिनेत्री अनुराधा धामणे हिच्याशी आज आपण गप्पा मारणार आहे. तर आपण त्यांना विचारूया आपल्या मनातील प्रलयबद्दल, चित्रपटाबद्दल असलेले प्रश्न आणि जाणून घेऊया तिच्या मनातील उत्तरे. तुझ्या चित्रपटाला प्रेक्षकांचा कसा प्रतिसाद मिळत आहे?
खूप मस्त प्रतिसाद आहे. मला वाटलं नव्हतं एवढा प्रतिसाद मिळेल, कारण झी स्टुडिओचा एक दुसरा पण सिनेमा रिलीज झाला 31 ऑक्टोबरला आणि त्या फिल्मपेक्षा आमच्या फिल्मला लोकांचा प्रतिसाद बघून मला खूपच भारी वाटतं आणि एक्सपेक्टेड नव्हतं इतकं, पण लोक छान प्रतिसाद देत आहेत. आनंदी आहे मी.
तू स्वतः जाऊन प्रेक्षकांसोबत चित्रपट पाहिलायस काय आणि काय रिस्पॉन्स मिळाला तुला त्यांच्याकडून?
मी फर्स्ट डे फर्स्ट शोच बघितला आणि तेव्हा ॲक्च्युली असं होतं की फर्स्ट डेला आपले फॅमिली मेंबर्स वगैरे बोलवतात. त्यांनी तसं केलं नाही आहे, त्यांनी तिकीट्स बुक होऊ दिले. त्यामुळे प्रेक्षक हे वेगवेगळ्या भागातले पण होते, अनोळखी पण होते आणि खूप मला माहितीच नव्हतं की प्रेक्षक माझ्या रोलला इतकं पसंत करतील, ॲप्रिशिएट करतील. सो छान वाटतंय की लोकांना आवडते माझी भूमिका.
तुझी फर्स्ट रिॲक्शन काय होती जेव्हा स्वतःला आपण एक अभिनेता म्हणून किंवा अभिनेत्री म्हणून पडद्यावर पाहतो, तुझी रिॲक्शन काय होती टाळ्या शिट्ट्या जेव्हा येतात प्रेक्षकांच्या त्यावेळी?
माझ्यासाठी स्वप्नच आहे हे, कारण मी लहानपणापासून बघितलेलं की यार मी जी फिल्म बघायला जाते त्या मोठ्या पडद्यावर मी स्वतः पण कधी येईन वगैरे, आणि जेव्हा मी बघते स्वतःला एवढ्या 70 mmच्या पडद्यावर, नाही सांगू शकत आहे ती फिलिंग काय आहे.
खूप स्ट्रॉंग फिलिंग असते ती एका अभिनेत्यासाठी. सेटवरचं वातावरण कसं होतं?
सेटवरचे खूपच कम्फर्टेबल वातावरण होतं, खूपच खेळीमेळीचं होतं. इवन ना आमच्यामध्ये छोटे छोटे प्रँकसुद्धा व्हायचे. सो असे खूप काही किस्से पण घडलेत.
सांग सांग, आवडेल आम्हाला ऐकायला.
शूट जेव्हा सॉन्ग शूट होतं तेव्हा आम्ही तोंडवली बीचला गेलेलो. 2 दिवस ते सॉन्ग, लव्ह सॉन्ग शूट झालं आमचं. तर तिथे एक खाडी आहे, तर त्या खाडीमध्ये आमचा एक नावेमधला सीन होता. तर मला सांगितलं होतं की आता तू नदीत उडी मारणार आहेस आणि हिरो तुला वाचवणार आहे.
उडी मारायची.
मी रिॲक्ट केले की मला पोहताच येत नाही आणि हे कधी झालं, मला सांगितलंच नव्हतं फिल्म साईन करायच्या अगोदर की मला हे हे सीन आहेत.
असा सीन काय होणार आहे?
तर खूप सिरियसली सगळ्यांनी सांगितले की मार उडी, आम्ही आहोत वाचवायला. माझ्यात गट्स नाही आहेत एवढे की इतके खोल पाण्यात मी उडी मारेन. पण नंतर कळालं की तो प्रँक होता.
पण मला हे पण सांगायचं आहे की तो सीन शूट करताना इवन हिरोला पण पोहता येत नाही, तर आमचे जे डिरेक्टर होते ते स्वतः एकटेच, त्या खाडीमध्ये कोणीच पोहत नाही, ते एकटेच स्वतः खाडीमध्ये उतरले. लिटरली तो शूट झालाय की त्यांनी नावेच्या पाठीमागे आहेत, ते नाव स्टेबल करण्यासाठी त्यांनी थांबलेत आणि ते तसं सॉन्ग शूट झालंय.
बोले. वा, मस्त. पुढील असे काही तुझी स्वप्न आहेत की पुढे कशा प्रकारचे रोल करायला आवडेल तुला अजून?
मला आता मी ही फिल्म एक केली आहे, त्यामध्ये एका प्रकारचा रोल आहे.
आणखी
मला वेगवेगळे जॉनर ट्राय करायचे आहेत. म्हणजे लाईफचा जो काही कॅनव्हास आहे इमोशन्सचा, ते प्रत्येक वेळी जे जे मला रोल्स येतील त्या त्या इमोशन्सचे मला ते ट्राय करायचे.
आता तू अभिनेत्री झालेली आहेस, एक दोन चित्रपट आलेले आहेत तुझे. असं मित्रमैत्रिणी किंवा घरचे आई वडील असं अभिनेत्री किंवा सेलिब्रिटी म्हणून वागवतात काय तुला? काय सांगतात, नाही नाही हे काम आहे करायला पाहिजे, बाहेर तू सेलिब्रिटी, घरात तू आमच्या अनुराधाच आहेस?
मला अभिनेत्री म्हणून बिलकुल वागवत नाही आहेत.
अरे बापरे.
उलट मला मैत्रीण म्हणून जसे वागवायचे त्याच्या अजून खाली जाऊन मला ते आता बोलतायत की बस झालं, ते फक्त स्क्रीनवर दिसतेस तू, आमच्या पुढे तू बस हं, बस. उलट जास्त चिडवतायत.
पण मित्रमैत्रिणी असतील ना की त्यांना पण आनंद होत असेल ना की आपली मैत्रीण एक स्टार झालेली आहे, तसं काहीतरी किस्से सांगित असतील तुला कोणी?
त्यांना आनंद झालाय, पण मला त्यांच्यातलं जास्त हे आवडतं की ते मला उलट अजून चांगल्या प्रकारे सांगतायत की तुला स्क्रीनवर अशा पद्धतीची अजून ॲक्टिंग जमू शकली असती, इथे हे हे झालं असतं. तर माझ्यासाठी उलट बेनिफिट आहे की मला असे मित्र आहेत जे सांगतात की तू अशा प्रकारची ॲक्टिंग कर, किंवा इथे क्रिटिसाइज करणारे मला आवडतात लोक.
बरोबर आहे, खरं सांगणारी.
हो.
आता प्रेक्षकांना सांगतील, पहिला तर आठवडा तुमचा हाऊसफुल गेलेला आहे आणि मोठ्या एका मराठी चित्रपट आणि एक आवडलं की दोन मराठी चित्रपट एका वेळी प्रदर्शित झालेले आहेत. आणि तू आता प्रेक्षकांना काय सांगतील की चित्रपटात आणखी असं काय आहे की प्रेक्षकांनी परत येऊन एकदा चित्रपट पाहिला पाहिजे, ज्यांनी बघितला नाही त्यांनी आणि ज्यांनी बघितला त्यांनी पण?
हां, आमच्या फिल्ममध्ये एकमेव अशी गोष्ट आहे की साऊथ ॲक्शन जे काय आहे ते पहिल्यांदा मराठी चित्रपटामध्ये साऊथ ॲक्शन्स झालेत आणि साऊथचे डिरेक्टर मागवलेले आम्ही त्यासाठी, आणि फक्त ते आमच्या फिल्ममध्येच साऊथ ॲक्शन सिक्वेन्स तुम्हाला बघायला मिळतील. यासाठी का होईना आमची फिल्म नक्की बघा.
खूप खूप शुभेच्छा तुला पुढच्या वाटचालीस. आपल्या कोल्हापूरच्या मातीतलाच हा चित्रपट आहे आणि महाराष्ट्रात खरोखर या चित्रपटाला खूप चांगला रिस्पॉन्स आहे. प्रेक्षकांना माझ्याकडून विनंती आहे की एकदा चित्रपट हा जाऊन बघाच, कारण कोल्हापूरचे अभिनेत्री आहे, कोल्हापूरचे डिरेक्टर आहेत आणि सगळे कलाकार बऱ्यापैकी कोल्हापूरचेच आहेत. त्यामुळं आपण मराठी चित्रपटाला आणि आपल्या मराठी माणसांना आणि कोल्हापूरकरांना विशेषतः पुढे नेलं पाहिजे. खूप खूप शुभेच्छा तुला पुढील वाटचालीस.